हो.
नमस्कार महाराष्ट्र, मी आपली लाडकी अनुश्री, आपल्या Greedy Foodies चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर आज आम्ही आलोय ज्योतीच्या साखरपुड्याला.
साखरपुड्याची तयारी आतमध्ये चालू आहे आणि ह्या लोकांचं बाहेर काय चालू आहे?
Photo shooting.
हा, फोटोशूट चालू आहे आणि मोबाईल मागतात ते मी देत नाही. तर आता बघा, त्यांची फोटोशूट त्यांच्याच मोबाईलमध्ये चालू आहे. है ना अनु? है ना? आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर
नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा.
आणि हा पप्या काय?
चल फोटो खींच.
हे अनुच्या फोटो घे.
ही आमची आयशा आणि हे आमचे गल्लीतले चिल्लर पिल्लर है ना? आणि त्यांची मस्ती बघा पाठी कशी चालली आहे. आणि आम्ही आता आलो साखरपुड्याला. आता जाऊया आत. भरपूर असे फोटो काढलेत आम्ही, ते सुद्धा बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. तर चला जाऊया आत. तर हे बघा, पैसे मागतात आहे. मोमोज खायचे त्यांना. ए, तुम्ही साखरपुड्याला आलेत का बाहेर खायला जाणार आहेत तुम्ही? मग आता कुठे चालले तुम्ही लोक? मी नाही येते, जावा तुम्हीच. तर हा बघा ब्लॉग करतो. हो, मला खूप भारी वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय?
मस्त वाटतं. इथे काय आहे?
पण तुम्ही का दिसत नाही आम्हाला?
आम्ही दिसतोय बघा.
हा बघा.
तुम्ही बोला, इथे काय चालू आहे?
काय चालू आहे? आपण साखरपुड्याला आलोय.
ही तुमची लाडकी अनुश्री कशी आहे?
खूप मस्ती चालली आहे आणि आतमध्ये साखरपुडा चालू आहे. नवरीची आई आणि आमची नवरी, साखरपुडा आहे तिचा. कसं वाटतं तुला? कसं वाटतंय तुला साखरपुडा तुझा? मस्त. आणि तो बघा नवरदेव तिकडे आहे. अरे, सगळे बसल्यात आणि आता तयारी चालली त्यांची. आणि ही सासूबाई कशा आहेत? ऐकलं नाही, सॉरी. ते सासूबाई आहेत. कसं वाटतंय? मस्त. येस, मस्त. छोटी कुठे आहे तुझी? ती बघ मस्ती करते. आणि सर्व बसलेत आरामात. वेट करतो आम्ही साखरपुड्याची, कधी होईल ते, है ना?
गजरा आता, गजरा परत आणि हा परत तिकडे. चला, ये पुढे. आमच्या ज्योतीने साडी चेंज केली आता, साखरपुडा प्रॉपर लुक. आणि आमची सोनल ताई, हे आमची गल्लीतली गँग आहे पूर्ण. ती वृक्षाली बसले बा तिकडे. हाय. तयारी चालली इकडे. कशी साखर भरवते बघा. बरोबर आहे. आता केक कट होईल आणि आता हे सगळे स्टेजवर गेले.
केक वरती नको.
झाला केक फायनली कट. केक भरवते सगळ्यांना.
वेणू करे कंकणम सर्वांगे. आता प्रथम मुलगा मुलीला अंगठी घालेल. प्रथम साखरेचे पुढे आणले असतील तर द्यायचे.
अंगठ्या घेऊन उभे आहेत बघा दोघं पण.
या ठिकाणी प्रथम मुलगा.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, We're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed.
या ठिकाणी कार्यक्रम या ठिकाणी समाप्त होत. वर पक्षाकडून पाच सुवासिनी तसेच वधू पक्ष.
हा ह्याला ना.
आई, आई, इथे बघा. समोर बघा आई.
आता फोटोशूट चाललाय यांचा. हे बघा फोटोग्राफर.
अरे बरोबर आहे.
आणि हा आमचा बाबू त्याचबरोबर. तर काय, आता आम्ही घेतो जेवायला. हे ताट. हा बघा, आत्ता आलाय देवेंद्र, जेवायला आला डायरेक्ट. मी घेतलाय जेवायला. सर्व लाईनीत बसले जेवायला. हे इकडे अर्धी गँग. ते नाही, घे ना ताटात माझ्या भरपूर काय आहे. खायचंय तुला? अच्छा, डाएटवर आहे. आताच खाल्ला तू रसगुल्ला.
Guys, आता फॅमिली फोटो चाललाय, म्हणजे पूर्ण कार्यक्रम आटपलाय, सर्व बसलेत आरामात. लास्टचा सीन आहे हा फॅमिली सोबत. Family photo. Family photo.